नागपूर शिक्षण विभागात बोगस शिक्षक आणि मुख्याध्यापक बनवण्याचा रॅकेट चालत असल्याची धक्कादायक बातमी सर्वप्रथम Nagpur Samachar 24 ने 3 एप्रिल 2025 रोजी उघडकीस आणली होती. या बातमीत आम्ही खुलासा केला होता की शिक्षण विभागात पैशाच्या देवाणघेवाणीतून बोगस व्यक्तींना केवळ शिक्षकच नव्हे तर मुख्याध्यापक पदही बहाल केलं जात आहे. या बातमीचा मोठा परिणाम झाला असून महाराष्ट्रात प्रथमच शिक्षण उपसंचालक पदावरील अधिकारी उल्हास नरड यांना अटक झाली आहे. नागपूरच्या सदर पोलिसांनी उल्हास नरड आणि बोगस मुख्याध्यापक पराग पुडके यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतलं आहे. काय आहे प्रकरण? शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्यावर बोगस मुख्याध्यापक पराग पुडके याला पैशाच्या बदल्यात शालार्थ आयडी मिळवून देण्याचा गंभीर आरोप आहे. इतकेच नव्हे तर नरड यांनी अशा प्रकारे आणखी अनेक शिक्षकांना चुकीच्या पद्धतीने शालार्थ आयडी मिळवून दिल्याचा दावा केला जात आहे. Nagpur Samachar 24 यापूर्वीही अशा बोगस शिक्षकाबाबत सातत्याने आवाज उठवला आहे. याआधी आम्ही एका बोगस शिक्षिकेची बातमी उघडकीस आणली होती, ज्यात तक्रारकर्त्यांनी माध्यमिक शिक्षण अधिकारी रोहिणी कुंभार यांच्यावर गंभीर आरोप केले होते.
सर्वश्री माध्यमिक स्कूल जो कि दिघोरी में है, वहाँ एक शिक्षिका है गौरी गोस्वामी, गौरी राजाभाऊ गोस्वामी। इनको शिक्षण विभाग की तरफ से, माध्यमिक शिक्षा विभाग की तरफ से अप्रूवल मिला था 2014 को माध्यमिक शिक्षिका के तौर पर। लेकिन मुझे एक न्यूज़ आई कि ये उन्होंने फ्रॉड डिग्री के आधार पर उन्होंने शिक्षिका की नौकरी प्राप्त की। तो मैंने इन्वेस्टिगेशन करने के बाद मुझे पता चला कि इनकी जो डिग्री है वो IFTM university Moradabad की डिग्री है और मैंने RTI से फिर ये डिग्री के बारे में छानबीन की तो IFTM university ने बताया कि ये डिग्री फ्रॉड है, ये गौरी गोस्वामी हमारे यूनिवर्सिटी की विद्यार्थिनी ही नहीं है। तो मैंने फिर एजुकेशन ऑफिसर को कंप्लेंट दी कि इनका पेमेंट वसूल कर लिया जाए और इनकी जो मान्यता है वो रद्द कर ली जाए। तो एजुकेशन ऑफिसर जो है रोहिणी कुंभार, इन्होंने इस चीज़ को गांभीर्यता से नहीं लिया और उन्होंने सिर्फ उनके वेतन वसूली करने के भी आदेश नहीं दिए, सिर्फ वेतन स्थगित करने के आदेश दिए, जिसकी वजह से क्या हुआ, ये आदेश मुख्याध्यापक को दिए। एक्चुअली फ्रॉड हुआ है एजुकेशन ऑफिसर के ऑफिस के लिए, लेकिन गवर्नमेंट का 2014 से लेकर आज तक का इन्होंने पगार लिया और EO Rohini कुंभार की जवाबदारी थी कि इनके खिलाफ FIR दाखिल करे पुलिस में। मैंने शिकायत दी, लेकिन उन्होंने शिकायत के तरफ गांभीर्यता से न लेते हुए सिर्फ HM को ऑर्डर दिया कि आप इसके ऊपर FIR दाखिल करें।
शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणात घोटाळे सुरू आहे. एक शिक्षण अधिकाऱ्याला एका दिवसात लाखो रुपये कमाई होते अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. RTE घोटाळा, शिक्षण भरती घोटाळा, शिक्षकाचे अप्रूव्हमेंट, शालार्थ आयडी, मुख्याध्यापक निवड आणि नियुक्ती यासारख्या प्रत्येक कामात मोठ्या प्रमाणात पैशाची उलाढाल होत असल्याचे दिसून येते. या सर्व घोटाळ्यामध्ये कोळशाच्या दलालीत सर्वांचे हात काळे अशी स्थिती आहे. नरड एकटेच नाही तर वरिष्ठांचेही सहभाग.
उल्हास नरळ यांच्या अटकेने शिक्षण विभागातील घोटाळ्यांचा एक पडदा उघडला आहे. पण प्रश्न असा आहे की नरळ एकट्याने हे सर्व मॅनेज केले होते का? पोलीस सूत्रांचं म्हणणे आहे की या प्रकरणात वरिष्ठ पातळीवरील अधिकाऱ्यांचाही सहभाग असल्याची शक्यता आहे. येत्या काळात आणखी काही अधिकारी आणि कर्मचारी या घोटाळ्यात आरोपी बनू शकतात असे संकेत मिळत आहे.
पूर्वी शिक्षक नसताना सुद्धा त्याची त्या ठिकाणी लाखणी या ठिकाणी शाळेवरती नेमणूक, जो पुंडके त्या ठिकाणी मुख्याध्यापक आहे त्याची नेमणूक त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्या संदर्भात जे शालार्थ ID त्याला प्राप्त झालेला आहे तो शालार्थ ID हा बोगस असून किंवा तो पूर्वी शिक्षक नसताना सुद्धा तो शालार्थ ID त्याला प्राप्त झालेला आहे. अशा प्रकारची तक्रार आल्यानंतर सदर पोलीस स्टेशनचे आमचे पोलीस निरीक्षक ठाकरे साहेब, इतर त्यांचा स्टाफ यांनी सदर चौकशी ZP आणि उपसंचालक डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन यांच्याकडे चौकशी केल्यानंतर हे बाब आमच्या निदर्शनास आले की कुठेतरी हा प्रस्ताव बोगस डॉक्युमेंट बनवून तयार झालेला आहे आणि त्याला स्क्रुटिनी समितीने त्या ठिकाणी त्यांचा स्पष्ट अभिप्राय असताना सुद्धा की हे कागदपत्र बोगस आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्यावरती कारवाई करावी लागेल हे त्या ठिकाणी रेकॉर्डवर असताना सुद्धा डेप्युटी डायरेक्टर यांनी त्यांना ते जे काय शालार्थ ID issue केलेले आहे त्याच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी जे तत्काल डेप्युटी डायरेक्टर नरड आणि जो मुख्याध्यापक आहे पुंडगे यांना आपण रात्री या ठिकाणी अटक केलेला आहे आणि पुढील कारवाई यामध्ये जे काय बोगस डॉक्युमेंट बनवले आहे, जे काही शिक्षण अधिकाऱ्याकडून तो प्रस्ताव आलेला आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये इतर कोणी आरोपी आणखीन आहेत किंवा त्या ठिकाणी तो बोगस प्रस्ताव बनवण्यासाठी ज्यांनी मदत केली आहे त्याच्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
या सर्व प्रकरणात आता सर्वांचे लक्ष शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या भूमिकेकडे लागले आहे. शिक्षण विभागातील हा घोटाळा उघड झाल्यानंतर सरकार काय पावले उचलणार? बोगस शिक्षक आणि मुख्याध्यापकाचा नियुक्त्या रद्द होणार का आणि या घोटाळ्याची सखोल चौकशी होणार का? हे प्रश्न सध्या नागपूरच्या जनमानसात चर्चिले आहे. Nagpur Samachar 24 यापुढेही शिक्षण विभागातील अशा घोटाळ्यांचा पर्दाफाश करत राहणार आहे. उल्हास नरळ यांच्या अटकेमुळे आमच्या बातम्यांचा प्रभाव दिसून आला आहे आणि आम्ही यापुढेही जनतेच्या हितासाठी सत्य उजेडात आणत राहू. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या या घोटाळ्याविरुद्ध आमचा लढा सुरूच राहणार आहे. Nagpur Samachar 24 यापुढेही अशा बातम्या आपल्या समोर आणत राहणार आहे. या प्रकरणावर आपले मत काय आहे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.